नमस्कार मित्रांनो, Marathi mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिव्यांग व निराधार नेते बच्चूभाऊ कडू यांनी त्यांच्या दिव्यांग मंत्रालयाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे दिला आहे. दिव्यांग व निराधार लाभार्थ्यांसाठी ही फार मोठी बातमी आहे. तर काय आहे ही संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशाच नवीन अपडेट तुम्हाला यापुढेही मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण आता या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, दैनिक लोक लोकमतमधील ही बातमी आहे. मोठी बातमी, बच्चू कडू यांचा दिव्यांग मंत्रालयाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा, सी एम फडणवीसांना पत्र. प्रहारचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण मंत्रालयाचा अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. या पदावर राहून मला दिव्यांगांना न्याय देईल असे वाट वाटत नाही. दिव्यांगांना न्याय देण्यासाठी आता आंदोलने करावी लागणार असल्याचं सांगत बच्चू कडू यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित कडू यांनी राजीनामा सोपवला आहे. बच्चू कडू यांनी म्हटले आहे की, भारतातले पहिले दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्रात निर्माण केल्याबद्दल एकनाथ शिंदे यांचे मनापासून आभार. परंतु अद्यापपर्यंत दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मंत्रालयाचे काम सुरू झाले नाही. पदावर राहून ते काम होणार अशी शक्यता मला मावळताना दिसत आहे. दिव्यांगासोबत बेईमानी शक्य नाही. त्यामुळे मी माझा दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. तो मंजूर करून सहकार्य करावे, तसेच मला असलेली सुरक्षाही काढून टाकावी व कुठलीही सुरक्षा देण्यात येऊ नये अशी मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. तर पहा मित्रांनो, बच्चू कडू यांनी त्यांच्या पत्रात कोणते महत्त्वाचे मुद्दे आहे ते आता पहा. दिव्यांगाबाबत राज्य सरकारकडून अपेक्षित पावलं टाकण्यात येत नसल्याचं सांगत बच्चू कडू यांनी काही मुद्दे उपस्थित केले आहे.
दिव्यांग मंत्रालय निर्माण झाले, परंतु इतर राज्यांपेक्षा दिव्यांगांना महाराष्ट्रामध्ये मिळणारे मानधन सर्वात कमी आहे. मिळणारे मानधन वेळेवर कधीच मिळत नाही. स्थानिक स्वराज्य संस्था पाच टक्के निधी खर्च करत नाही. अजूनही स्वतंत्र मंत्री नाही आणि सचिव पण नाही. जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय नाही आणि पदभरती पण नाही. इतर अनेक गोष्टी ज्या झाल्या नाहीत आणि या पदावर राहून ते होणार अशी शक्यता मावळली आहे. म्हणून दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मला आंदोलने करावी लागणार असून पदावर राहून आंदोलन करणे शक्य नाही. दिव्यांगासोबत बेईमानी कदापि शक्य नाही. म्हणून मी माझा राजीनामा देत आहे. तो मंजूर करून सहकार्य करावे. तसेच मला असलेली सुरक्षा काढून टाकावी आणि कुठलीही सुरक्षा ठेवण्यात येऊ नये, अशी भूमिका बच्चू कडू यांनी मांडली आहे. तर पहा मित्रांनो, दरम्यान बच्चू कडू यांचा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असून त्यांनी दिव्यांग आणि शेतकरी प्रश्नावरून आता सरकारविरोधात संघर्ष करण्याची भूमिका निश्चित केल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिव्यांग व निराधार शेतकरी यांच्या हक्कासाठी लढणारे नेते बच्चूभाऊ कडू यांनी आपल्या पदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे पाठविला आहे. या पदावर राहून दिव्यांगांसाठी लढणे शक्य होत नव्हते. यावर अनेक बंधने असत, त्यामुळे या सर्व बंधनांमधून मुक्त होऊन आता अधिक जोमाने आंदोलने करून दिव्यांगांच्या हक्कासाठी पूर्ण वेळ काम करतील अशी आपण आता आशा अपेक्षा करूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच नवीन अपडेट माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.